हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता बरेच दिवस झाले लाँग व्हिडिओ हे काय टाकणं झालंच नाही. आता फक्त शॉर्ट शॉर्ट्स व्हिडिओ होते तर तेच अपलोड करत होते, लाँग व्हिडिओ करायला वेळच मिळाला नाही. तर आता उन्हाळा भरपूर असा आहे, दुपारचं कडकडीत असं ऊन पडलेलं असतं. म्हणलं मस्तपैकी आता आईस्क्रीम मुलांना करून ठेवावं थोडंसं, कारण साक्षी वगैरे पण आली भावाची मुलगी गावाकडून, तर तिला आईस्क्रीम फार आवडतं. म्हणलं थोडंसं आईस्क्रीम करून ठेवावं. तर इथं मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. एक लिटर दूधमधलं थोडंसं मी चॉकलेट आईस्क्रीम करणार आहे आणि थोडंसं जे काही मँगो फ्लेवरचं किंवा व्हॅनिला स्ट्रॉबेरी कोणत्याही फ्लेवरचं एखादं आईस्क्रीम करायचं म्हणून म्हणजे ठरवलेलं आहे. तर मी त्या अर्धा लिटर दुधासाठी सात चमचे साखर घालायची आणि दोन चमचे मिल्क पावडर, दोन चमचे कॉर्नफ्लावर असं घालून हे मस्तपैकी असं चांगलं दूध उकळून घ्यायची. तर एक लिटर घेतले तर त्याच्या डब्बल प्रमाण घेतलेलं आहे. इथं मी चौदा चमचे साखर घेतलेली आहे, चार चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे, चार चमचे कॉर्नफ्लावर घेतलेले आहे. तर कॉर्नफ्लावर आणि मिल्क फ्लावर आणि एक चमचा जी एम एस पावडर घेतलेली. तर ते छोट्याशा एका वाटीमध्ये दूध सगळं आपल्याला वेगळं करून घ्यायचं. थोडंसं एक लिटरमध्ये एक वाटी दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये milk powder, G M S powder आणि कॉर्नफ्लावर ह्याची पेस्ट करून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि चांगलं घट्टसर असं दूध उकळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मी तर चॉकलेटचंसुद्धा हे घेतलेलं आहे. चॉकलेटचं आईस्क्रीम करण्यासाठी निम्मं दूध त्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे, चॉकलेटचं थोडंच घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जर माझ्याकडे चॉकलेट होतं तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि हे मस्तपैकी रात्रभर फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवलेलं आणि सकाळी करून ठेवलं होतं, त्यामुळे संध्याकाळपर्यंत चॉकलेटचं आईस्क्रीम सेट झालं होतं. तर संध्याकाळच्या वेळी चॉकलेटचं आईस्क्रीम हे मी चांगलं क्रीम वगैरे घालून त्याच्यामध्ये जी आपली केकची क्रीम असते ना तर ती घालून वगैरे फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवलेलं, बीट वगैरे करून व्यवस्थित. तर हा आहे तर कालचा व्हिडिओ आहे. आणि जे काही आपण दुसरं व्हॅनिला फ्लेवरचं जे काही बेस केला होता तर तो व्यवस्थित सेट झाला नव्हता. थोडंसं बीट करून तसंच फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं. तर सकाळी उठल्यानंतर मग ते बाहेर काढलं, चांगलं घट्ट झालेलं. आणि जेव्हा का घट्ट असतं तर त्याच वेळेला आपल्याला चांगलं बीट करून घ्यायचं असतं हे बीटरनी. तर चांगल्या वड्या पडतात त्याच्या आणि चांगल्या वड्या पडलेल्या. आणि त्याच्यानंतर हे सगळं मी बीट करायला घेतलेलं आहे. थोडंसं जी काही व्हीप क्रीम आहे ना तर तीसुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि ते आईस्क्रीम आपलं अगदी डब्बल झालेलं आहे. एक लिटरचं आईस्क्रीम असं भरपूर असं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. कारण थोडंसं समजून घ्या, जास्त मी स्टार्टिंगपासून व्हिडिओ हे घेतलं नव्हतं, शूटिंग घेतलं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला फक्त माहिती देते. जर का तुम्हाला प्रॉपर आईस्क्रीमवरती व्हिडिओ बनवायचा असेल तर मी नेक्स्ट टाईम बनवेन. पण छान असं आईस्क्रीम तयार होतं आहे आणि एकदम फुलून असं डब्बल होतं आणि भरपूर असं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर इथं चांगलं मी बीट करून घेतलेलं आहे. बघा किती तुम्हाला तुम्ही बघू शकत असाल आता हे आईस्क्रीम किती फुगलेलं आहे आपलं. तर थोडंसं बीटरचं स्पीड कमी जास्त कमी जास्त करून हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. एकदम हाय ह्याच्यावरती ठेवून जास्त वेळ जर का बीट करत राहिलं तर ते गरम होतं, बीटरचे जे काही पाते तर ते गरम होतं, तर त्यामुळं आईस्क्रीम हे मेल्ट होतं आपलं लगेच. तर तसं न करता आपल्याला थोडंसं थांबून थांबून हे बीट करून घ्यायचं आहे. तर मी ते मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम करते आणि मँगो फ्लेवरचं इमल्शन आहे तर ते त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि थोडंसं चॉकलेट इसेन्स होतं तर फ्लेवर चांगलं येण्यासाठी ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे. आणि एक काही प्लॅस्टिकचा एअरटाईट डबा आहे ना तर त्याच्यामध्ये मी सगळं हे आईस्क्रीम घालून घेतलेलं आहे. एकदम छान सेट होतं, बर्फ वगैरे तर अजिबात तयार होत नाही. आणि थोडंसं कलरफुल दिसण्यासाठी थोडंसं मँगो इमल्शन ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आणि थोडंसं स्ट्रॉबेरी फ्लेवरचं पण आईस्क्रीम करायचं होतं म्हणून साईडला काढून ठेवलं आहे थोडंसं, त्यातल्याच बेसमधलं थोडंसं मी आईस्क्रीम काढून ठेवलेलं आहे. कारण स्वराला चॉकलेट ह्याचं स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आईस्क्रीम फार आवडतं, तर त्याच्यासाठी मी स्ट्रॉबेरी फ्लेवरचं जे क्रश आहे तर ते घातलेलं आहे, थोडंसं रेड कलर घातलेलं आहे. आणि छान असं डबल फ्लेवरमध्ये हे आईस्क्रीम करून घेते मी, मँगो फ्लेवर आणि स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी फ्लेवरचं. तर छानपैकी आता सेट करायला ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. तर बाहेरून आपण आईस्क्रीम वगैरे आणल्यानंतर त्याचे जे काही मोल्ड असतात बघा कुल्फीचे वगैरे, तर हे बाहेरून कुल्फी आणल्या होत्या आणि त्याचे मोल्ड असे पेपरचे छान होते, ते मला एकदम आवडले. तर आपण सुद्धा आईस्क्रीम बनवतो तर त्याच्यासाठी मी हे तसेच धुवून वगैरे स्वच्छ करून ठेवून दिले होते. तर ते आता मला आईस्क्रीम करण्यासाठी उपयोगी आले आहेत. आणि परवा कुल्फ्या वगैरे पण केल्या होत्या ह्याच्यामध्ये, ज्या काही दुधाच्या ब्रेडपासून आपण कुल्फी बनवतो ना तर त्यासुद्धा केल्या होत्या, एकदम छान सेट झालेल्या. तर ह्याच्यामधलंच मी जे काही स्ट्रॉबेरी फ्लेवरचं जे काही आपण आईस्क्रीम बनवलं होतं तर ते स्वराला आवडताना लगेच सेट होईल म्हणून ते त्याच्यामध्ये घालून फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आणि हे कालचं आईस्क्रीम आता आपलं चांगलं सेट झालेलं आहे, एकदम भारी झालेलं चॉकलेटचं आईस्क्रीम. तर आपण आईस्क्रीम पार्लरमध्ये जसं आईस्क्रीम खातो ना तर तशापैकीच झालेलं आईस्क्रीम एकदम छान सेट वगैरे पण झालं होतं, गोड वगैरे अगदी व्यवस्थित झालं होतं. तर सर्वांना हे चॉकलेट फ्लेवरचं आईस्क्रीमसुद्धा आवडलेलं आहे. आणि ह्याच्यावरती मी थोडंसं आपलं चॉकलेट असतं तर ते खिसून म्हणजे तुकडे करून टाकलं होतं आणि व्हाईट कलरचं जे काही चॉकलेट असतं ना तर ते सुद्धा मी त्याच्यावरती टाकलं होतं सेट होताना. आणि इथं सेट झाले आईस्क्रीम, त्याच्यावरती थोडंसं चॉकलेट सिरप टाकून घेतलेलं आहे, थोडंसं व्हाईट चॉकलेट क्रंची क्रंची लागतं म्हणून ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि एकदम छान असं आपलं इथं चॉकलेट आईस्क्रीम सेट झालेलं. आणि परवा जे काही मी गेले होते ह्याच्यामध्ये नर्सरीमध्ये चार पाच दिवसाच्या पाठीमागे गेले होते आणि झाडं आणलेली दोन, एक गुलाबाचं झाड आणलेलं, पिंक कलरचं गुलाबाचं झाड होतं, तर एकदम छान होतं आणि भरपूर अशा कळ्या वगैरे आलेल्या त्याला, तर पाच सात कळ्या होत्या. तर आणि एक आहे हे जरबिऱ्याचं होतं झाड, तर ते दोन आणले होते लावायला, कुंड्या रिकामाच होत्या कारण परवा कलर वगैरे दे, दे दिला होता, तर त्यावेळेला ह्या कुंड्या पण कलर देऊन ठेवल्या होत्या, कुंडीमध्ये काहीच झाडं नव्हती. तर ही झाडं आता चार पाच दिवस झालं आणली होती आणि पूर्ण अशी सुकायची आणि पाणी घातले की परत ताजी व्हायची फुलं. तर म्हणलं आता लावूनच घेऊया आपण. तर इथं चाललं आहे आज सकाळी सकाळी म्हणजे झाडं वगैरे आईस्क्रीम वगैरे झालं सगळं सेट व्हायला ठेवलं, थोडंसं चॉकलेट फ्लेवरचं आईस्क्रीम होतं तर सगळ्यांना खायला वगैरे दिलं. आणि आता म्हटलं झाडं लावून घेऊया. तर इथं मी जरबेऱ्याचं झाड आणि गुलाबाचं झाड हे लावून घेते आता. तर कुंडीमध्ये माती जास्त होती म्हणून म्हटलं तुळशीला थोडीशी माती घालावी त्याच्यातली. तर कु तुळशीच्या कुंडीमध्ये थोडीशी मी माती घालून घेते कारण थोडीशी कमी पडली होती माती. आणि बघू शकता इथं फुलं किती छान आलेत. तर नर्सरीमधून येतानाच असं छान असं फूल होतं मोठं, तर ते सुकलेलं आहे. तर त्याच्यासुद्धा बिया येतात, तर त्यासुद्धा मी बिया कुंडीमध्ये लावून घेतलेल्या आहेत. तर गुलाबाचं झाड बघा इथं लावून घेते, कारण झाडं आणले की तीन चार दिवस चांगली राहतात आणि त्याच्यानंतर पूर्ण सुकून जातात. जेव्हा आपण कुंडीमध्ये लावतो तर तेव्हाच छान अशी ती रोपं तयार होतात. आणि इथं बघा आंब्याच्या झाडाला आंबेसुद्धा छान लागलेले आहेत आणि मस्तपैकी असे आंबे पण एवढे काही जास्त गोड नाही आहेत आणि जास्त पण लागलेले नाही आहेत, कारण प्रत्येक वर्षी जास्त लागतात, तर यावर्षी जराशी कमीच लागलेत आंबे आणि एवढे काही जास्त लागलेले नाही आहेत. आणि इथं फुलं बघा किती छान अशी लागलेले आहेत. तर इथं साक्षी शूट घेत होती, तर तिला फुलं फार आवडलेली, तर ती सगळ्या फुलांचं थोडं थोडंसं शूट घेत होती. तर किती छान असं हे बटन गुलाबाचं सुद्धा फूल आहे ना, तर एकदम मस्त असं आलेलं आहे. आणि मोगऱ्याची जी काही झाडं आहेत ना तर त्यालासुद्धा इतकी फुलं लागतात की भरपूर लागतात. तर गजरे वगैरे तिने आज केले होते, ते डोक्यात घातले. तर दोन गजरे असे केले होते सगळे काढून, जी काही फुलं आहेत मोगऱ्याची तर ती काढून असे गजरे वगैरे केले होते तिनं. तर जरबेरीला परत इकडं जे काही अगोदरची झाडं होती ना तर त्यांनासुद्धा कळ्या वगैरे छान आल्या आहेत, लिंबू वगैरे आले आहेत. आणि असं बागेमध्ये फिरायला भारी वाटतं, थोडंसं आपलं घरातलं काम वगैरे आवडलं की असं बागेमध्ये फेरफटका मारायला, पाणी वगैरे घालायला हे फार आवडतं मला. तर दररोज असं बागेतलं थोडंसं काम करत असते. तर इथं जास्वंदीचं झाड आहे, फुलं वगैरे एकदम भरपूर लागतात.
आणि अजिबात म्हणजे असं फुलं त्याला कधी लागत नाही असं होतच नाही, भरपूर अशी लागतात. आणि त्याच्यावरती चिमण्यांनी अशी घरटी छान छान घातलेली बघा, मस्तपैकी चिमण्या आता नाही आहेत त्याच्यामध्ये पण असतात. तर छान असं फुलं वगैरे भरपूर लागलेले आहेत. थोडंसं म्हटलं आता झाडं लावले तर पाणी घालून घ्यावं, तर दोन्ही कुंडींमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तर याच्या अगोदरसुद्धा बघा लाल कलरचं गुलाबाचं फूल होतं, लाल आणि पिवळ्या कलरचं, तर त्यालासुद्धा अशा भरपूर कळ्या यायच्या आणि भरपूर फुलं लागायची. तर ते आता झाडं म्हणजे गेलेत, आता काही राहिली नाही आहेत. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता हे पिंक कलरचं आणावं. आणि इथं साक्षीला शिवायचे होते टॉप, तर बरेच दिवस झालं कापड होतं माझ्याकडे शिल्लक, तर म्हटलं आता ती आली आहे, सरळ मेजरमेंट वगैरे पण घ्यायला येते. आणि भरपूर असं मोठं कापड घेतलेलं, तीन तीन मीटर कापड असेल आणि पन्ना वगैरे पण खूप मोठा होता ह्याचा. आणि म्हटलं थोडेसे टॉप वगैरे शिवावे, तर साक्षीला श्रावणीला बघूया म्हटलं आता किती म्हणजे किती टॉप होतात ह्याच्यामध्ये. तर छान असे टॉप आता कटिंग करायला घेतले, तर मस्तपैकी असे टॉप होणार आहेत ह्याचे. आणि कापड पण भरपूर होतं आणि मला थोडेसे पुढं प्लेट्स वगैरे असे पाहिजे होते, तसे फॅन्सी टॉप शिवायचे होते. तर चाललंय कटिंग वगैरे करायचं, बघूया आता कसे कसे होतात त्याच्यामध्ये. तर दोन तीन टॉप तर आरामशीर होणार आहेत. आणि जे काही आपण घरी वगैरे टॉप शिवतो ना, आणि कपडा पण चांगला असतो, तर बरेच दिवस हे टॉप असे टिकले जातात, फाटत तर अजिबात नाही. शेवटी अक्षरशः कंटाळा कंटाळा येऊन ते टॉप घालावेसे नको वाटतात, पण घरी शिवलेले जे काही टॉप आहेत ना तर ते अजिबात फाटत नाहीत. तर साक्षी म्हणत होती, अगं आत्ती मी किती छोटी असतानापासून तू ड्रेस वगैरे शिवतेस माझ्यासाठी, अगदी लहान होती तेव्हापासून ती फ्रॉक वगैरे शिवलेलेच घालते. आणि त्यांना जास्तीत जास्त विकतपेक्षा जे काही आपण घरी शिवलेले टॉप वगैरे असतात ना तर ते फार आवडतात. आणि स्वराला वगैरे पण शिवते, पण तिला काय भरपूर ड्रेस असतात आणि एकदा घातले की ती परत घालतच नाही, शिवले की तेवढंच घालत्या. तर तिला भारी वाटतं ते शिवल्यानंतर घालायला ड्रेस. तर इथं शिवायला घेतलं आहे बघा. आता जे काही काल होतं ना, काल कटिंग करून ठेवलं होतं आणि आज सगळे टॉप एका दिवसामध्ये सगळे टॉप शिवून काढले, म्हणजे एक तीन चार तासामध्ये तिन्हीसुद्धा टॉप शिवून काढलेले आहेत. आणि साक्षी श्रावणी ती माझ्या मा माझे माझ्या मापाचं तिला बरोबर बसतं, म्हणून मग माझ्या मापाचा एक साईजचा कट केलेला आहे. तर तो तिच्यासाठी, साक्षीसाठी आणि स्वरासाठी असे छान असे टॉप शिवलेले आहेत आज. तर हा दिसायला साडीसारखाच कपडा आहे, पण साडीचं नाही, हे ड्रेस वन पीससाठीच असं हे कापड आणलेलं आणि भरपूर होतं, त्यामुळे तीन तीन तरी टॉप आरामशीर झालेले आहेत ह्याच्यामध्ये. वन पीस शिवण्यापेक्षा म्हटलं असे आपण जीन्सवरती वगैरे टॉप घालण्यासाठी शिवूया, तर असे छानपैकी असे टॉप शिवलेले आहेत. आणि साडीपासून सुद्धा एकदम छान होतात अशा प्रकारचे टॉप आणि टिकायला वगैरे पण भरपूर असे दिवस टिकतात हे, म्हणजे फाटत तर अजिबातच नाही आहेत. आणि हा एक झालेला आहे, तर दुसरा कटिंग केलेला आहे आणि स्वराचा एक आहे, तर तो मी आता शिवून घेते. तर सगळे शिवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते तिन्हीसुद्धा ड्रेस.
तर जे काही काठपदरच्या साड्या वगैरे आहेत ना, तर त्याचेसुद्धा ड्रेस छान होतात. तर वन पीस शिवण्यासाठी मी ते सुद्धा साडी अशी काढून ठेवलेली आहे. बघू आता कधी टाईम मिळतो शिवायला. तर हे आहेत तर ते तेवढे पहिला शिवून घेऊया म्हटलं जीन्सवरचे टॉप. तर हे शिवून घेतलेले आहेत सगळे टॉप. तर इथं मी ड्रेस शिवायचं काम चालू होतं आणि स्वराला आज सुट्टी होती, त्यामुळं तिचं सकाळपासून दंगा चालू होता, मम्मी आईस्क्रीम खायला दे, मम्मी आईस्क्रीम खायला दे. तर टॉप शिवेपर्यंतसुद्धा तिला दम नव्हता. तर म्हटलं थांब थोडंसं टॉप वगैरे शिवून झाल्यानंतर मग मी देते आईस्क्रीम खायला तुला. तर नाही म्हटली मम्मी मला आईस्क्रीम खायला पाहिजेच. तर ते सगळं परत ठेवून दिलं. आणि जे काही आपण काल मँगो फ्लेवरचं वगैरे आईस्क्रीम बनवलं होतं ना, तर ते म्हटलं तिला थोडंसं देऊन घ्यावं. आणि जे काही स्ट्रॉबेरी फ्लेवरचं कुल्फी मोल्डमध्ये आईस्क्रीम बनवून ठेवले होते ना, तर ते कालच तिनं सगळे संपवून टाकले होते. इकडून तिकडून यायची, एखादं कुल्फी मोल्डमधलं डायरेक्ट उचलायची आणि खाऊन घ्यायची. तर ते सगळे मोल्डमधले सगळे आईस्क्रीम संपले होते. तर इथं चाललं होतं तिचा दंगा, मला माझा पण टॉप घाल, दीदीचा पण टॉप घाल, कसा बसतोय बघूया. तर म्हटलं ते सगळे शिवून झालेले आहेत. आणि इथं जे काही आता आपण मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम होतं ना, मँगो फ्लेवर आणि स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवलं होतं, तर छान असं आज सेट झालेलं आहे. तर तेच आता मी स्वराला देते खायला. तर सगळ्यांनाच देणार आहे खायला, मुलांना वगैरे. आणि दुपारच्या वेळी वगैरे असं खायला भारी वाटतं असे, असे आईस्क्रीम. आणि विकतचं ते विकतचं आणि घरी केले की म्हणजे पुरवठे येतं आणि सगळ्यांना मनसोक्त असे खातात. तर म्हटलं छान असं सगळ्यांना आईस्क्रीम वगैरे देऊन घेतलेलं आहे खायला. आणि स्वराचं चाललं आहे तर मला त्यातलं स्कूपमधनं आईस्क्रीम काढायला येते की नाही बघू. आणि जे काही मी करते तर तिला करायचंच असतं. तर इथं चॉकलेट सिरप वगैरे घालून घेतलेले तिनं, म्हणजे तिला जसं आवडतं तसं तिनं ते आईस्क्रीम तिचं तिला करून घेतलेलं आहे. तर इथं दुसरं पण आईस्क्रीम असं करून देते सगळ्यांना खायला ती. आणि स्वतःही अशी महाराणीसारखी आईस्क्रीम खात बसले खुर्चीवर. दररोज स्कूलमधून आलं की तिला पहिला फ्रीजमध्ये उघडून काय आईस्क्रीम आहे का बघायचं असतं. तर हे जे आहेत ना, तर हे ड्रेस काढून ठेवलेत मी वन पीस, म्हणजे साड्या काढून ठेवल्यात वन पीस शिवण्यासाठी, एकसारख्याच आहेत. तर तोपर्यंत तर साक्षीने मॅगी वगैरे केली आणि छानपैकी आम्ही तिघींनीसुद्धा असे ड्रेस जे काही टॉप होते ना, तर ते घालून बघितले. आणि आम्ही इथं फोटोच्या शूट्स फोटो काढायचं होतं म्हणून थांबलेलो आणि अर्चनाने इथं व्हिडिओ चालू केलेला म्हणून आम्हाला खूप हसायला आलं. तर छानपैकी असे सगळ्यांनी मॅचिंग मॅचिंग ड्रेस जे काही टॉप शिवले होते तर ते घालून छानपैकी असे फोटो वगैरे काढले, रील्स वगैरे काढले. आणि जायचं होतं पार्लरमध्ये साक्षीला घेऊन. तर असं तर मी पार्लरला कधीच जात नाही, म्हटलं साक्षीबरोबर जावं आणि माझी पण थोडीशी केस कट करायचे होते, तर दोघींचीही कामं होतील म्हणून आले पार्लरमध्ये. आम्ही सगळ्यांनी सेम सेम ड्रेस शिवले, कालपासून शिवले आणि आज घातले पण.
सुधारण्याचा प्रयत्न करूया असं जे काही आपण म्हणतो, तर तो आहे हा मुलगा. सो बघूया आर्ट पॉईंटमध्ये काय काय असतं.
तिची पूर्ण केस कट कर.
काय करूया?
मग कुणाची करूया? दीदीचे.
तुझंच करायचं.
तर तुम्ही हिला बघितलंच असेल, ही आहे माझी खास फ्रेंड मनीषा. तर तिचं पार्लर आहे, तर तिच्याच पार्लरमध्ये आम्ही गेलो होतो. तर साक्षीचे केस वगैरे कट करायला घेतले तिने आणि स्वराचेही केस कट कर म्हटलं तर स्वराला अजिबात आवडत नाहीत केस कट केलेले, तिला लांब केस खूप आवडतात. तर ती म्हटली नाही माझे केस कट करायचे. तर स्वरा छोटी होती तेव्हा मनीषा तिला दररोज पार्लरला घेऊन जायची, जेव्हा स्कूल नव्हती तेव्हा. खूप छान राहते तिच्याकडे ती. तू नुसतं काम करायचं, <laughs> स्वरा पैसा घ्यायला बसते.
मग आता तू मग आता तू तू एकदा केस कट केलता बघ माझे, तेव्हा
कापायचं
नाही
मग तेच म्हणलं नाही का परवा?
त्या लुक दाखवूया का? झाली स्टेप ना?
जे काही आहेत आपल्या आसपासचे नातेवाईक ना, की त्यांना वाटतं ना की संजीवनी विलेज सिटीमध्ये ॲडमिशन घ्या, कॅन्सल ताज्या ताज्या गोष्टी ही कमाल कमाल गोष्टी.
लहानपणापासून खरं तिच्याकडे मनीषाकडेच असायचे, जेवायला खायला झोपायच्या वेळेस तेवढे माझ्याकडे यायचे ते.
हो, ते पण जबरदस्ती उचलून नेणार.
तर साक्षीचे देखील तिने छान असे केस कट केले, त्याच्यानंतर घेतलेत माझे केस कट करायला. आणि कट करायच्या अगोदर हे असे होते आणि कट केल्यानंतर एकदम छान दिसायला लागले. तर छान कट केले तिने केस माझे सुद्धा.
तुमचं ते मेहंदी, शॅम्पू, ओले केस.
बंद कर का सगळ्या? पंखा लावता का सगळ्या?
काम चालू असू दे, तिचं शूट होऊ दे.
सगळे
पुढे बघ,
गरम व्हायले.
लाईट लावल्यावर ना.
एसी लावते काय?
छान दिसत आते तुझं असं.
होय मग चांगलं दिसतंय की नाही?
होय.
लावता का एसी लावता काय?
सगळं झाल्यावर दाखवूया आता.
स्ट्रेटनिंग करायला लागत नाही ना?
तर केस वगैरे कट झाल्यानंतर खूप उशीर म्हणजे खूप उशीर गप्पा मारले, एक तासभर गप्पा मारत बसलो. तिला ही टॉप वगैरे खूप छान आवडले शिवलेले, तर तिला सुद्धा एक शिवून द्यायचा आहे. तर येताना आम्ही ज्यूस वगैरे पिला. तर हा होता आजचा व्हिडिओ. मस्तपैकी आम्ही आज फोटोशूट वगैरे केलं आणि जे काही टॉप वगैरे शिवलेले आहेत मॅचिंगचे, तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहण्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.